आजच्या तिसऱ्या भागामध्ये आपण कलर करणार आहेत आणि पूर्ण किल्ला फायनल रेडी करणार आहेत. त्याच्यानंतरच्या भागामध्ये मी तुम्हाला किल्ल्याची माहिती देईन. आणि आता हा आपला इथे ग्रे कलर थोडासा करून झालेला आहे. हा पूर्ण काळा नाही आहे, तर त्याच्यामध्ये थोडासा व्हाईट मिक्स केलेला आहे आम्ही आणि दोन्ही ॲक्रेलिक कलर आहेत. काळा कलर झालेला आहे मारून पूर्ण तटबंदीला. आपल्याला हा आतमध्ये पण मारायचा आहे, कारण ज्या दगडी आहेत त्या आतमध्ये पण आहेत आणि बाहेर पण आहेत. तर पूर्ण बाहेरच्या साईडने आणि आतल्या साईडने झालेला आहे. आता इथे आतमध्ये हा मातीचा कलर मारतोय मी. आपण तिथे जेव्हा खाली किल्ला बनवतो मातीचा किल्ला, तिथे ऑलरेडी ती माती असते, त्यामुळे त्याला कलर हे करायला लागत नाही. आता इथे हा व्हाईट सिमेंटचा होता, त्यामुळे ही पूर्ण माती टाकलेली आहे. त्याच्यानंतर थोडीशी जी माती आहे ती मी आणून अशी वरतून पूर्ण टाकून देणार, त्यामुळे तो एक रिअलिस्टिक फील येणार त्याला. ही डिटेलिंग बघा कशी केलेली, एवढं छोटंसं मंदिर आहे आणि पूर्ण त्याला लाल करून त्याच्यावर आपण व्हाईट लाईनने स्वस्तिक काढलेलं आहे. आणि बाकीचे पण जे आपले छोट्या वास्तू आहेत त्या देखील अशाच डिटेलिंगने बनवलेल्या आहेत. आणि ते दारू कोटर आहे, तर त्याच्यावरती जे छप्पर आहे ते देखील कौलारू इथे दाखवलेलं आहे. या दगडींना आपण नंतर कलर देऊ. ही विहीर आहे, त्या विहिरीला अशा बॉर्डर केलेल्या आहेत. ही पाण्याच्या टाक्या आहेत ह्या, तर त्यांना पण आपण साईडने अशा बॉर्डर देऊन घेतलेल्या आहेत. तर ह्या तोफा आहेत, त्यांना व्हाईट चाकं अशी केलेली आहेत लायनिंग. हे आपलं धान्य कोठार केलेलं आहे. तर एवढी बारीक बारीक अशी छोटीशी डिटेलिंग केलेली आहे आपल्याला जमेल तेवढी. कॉल लावून घेतलेला आहे पूर्ण, कारण आपल्याला एक छोटीशी तटबंदी बनवायची आहे. तर ही तटबंदी अशासाठी आहे की आपण जे रेझिन टाकणार आहे त्याच्यात पाणी म्हणून दाखवण्यासाठी समुद्र, ते रेझिन बाहेर नको पडायला. तर ही तटबंदी अशी इथे मी जॉईन करून घेतोय. बाकी सगळ्या साईड्स क्लिअर केल्यात आपण, आता ही एक लास्टची क्लिअर करायची. मला थोडं रिअलिस्टिक फील येण्यासाठी रेती टाकायची, तर ही रेती मी घेऊन आलो आहे. तर ही चाळतोय, ही चाळून झाल्यानंतर आपण ते सगळं करणार आहेत, पण त्याच्या आधी ही थोडीशी डिटेलिंग बाकी आहे आपली. तर इथे ही डिटेलिंग पूर्ण तटबंदीला करायची आहे, व्हाईट लाईनिंग. हे जे दगड ठेवले तिथे छोटे छोटे, हे आपल्याला याच्यावर माती टाकून ते एक पायऱ्याचा त्याला लूक द्यायचा आहे म्हणून ते ठेवलेले आहेत. आणि बाकीची इकडून आतून बाहेरून पूर्ण तटबंदीची जी लायनिंग आहे ती पूर्ण झालेली आहे. दरवाजाचे पण आपले लायनिंग झालेले आहेत. हा ब्राऊन कलर तर आहेच आपला, त्याच्यासोबतच एक माती म्हणजे एक वेगळा इफेक्ट येणार त्याला.
हा समुद्र आहे आणि या समुद्रावरच्या दगडी आम्ही दाखवल्यात. आणि हा आपला किल्ला जो आहे तो एका बेटावर आहे, सुवर्णदुर्ग. तर असा एक लुक येतोय माती वगैरे टाकल्यानंतर. आता याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात ग्रास टाकायचे आणि रेझिन टाकायचे. आता हा जो प्रकार इथे केलेला आहे तिथे एक छप्पर ॲड करायचे आपल्याला. तो ॲक्च्युली महादरवाजाच्या वरती जो आपला नगारखाना टाईप असतं ते सगळं केलेलं आहे, पण ते असं इथे बनवणं शक्य नव्हतं, त्यामुळे इथे एक फ्रेम लावून त्याच्यावर आपण ते छप्पर ठेवणार आहे. आता आपण याच्यावर टाकणार आहे हे गवत. ते खोटं गवत आपण आणलेलं आहे the raw craft. आणि ह्याच्यावरती जिथे जिथे आपल्याला पाहिजे ते इथे इथे मी टाकीन वरती आणि थोडंसं इथे दगडांवर टाकणार आहे. जास्त पण नाही टाकायचं आहे, जेणेकरून पूर्ण त्या दगडी सगळ्या झाकल्या जातील, तेवढं नाही करायचं आहे. मातीमध्ये आणि तिथे किनाऱ्यावर थोडंसं टाकायचं आहे. आधी फेविकॉल लावून त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती हे असं गवत टाकतोय आणि नंतर जे एक्स्ट्रा गवत आलं आहे ते आपण झाडून टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला रेझिनमध्ये पसरायला नको. दोन तोफा आहेत, तर या तोफा आपण बनवलेल्या आहेत, पण त्यांना बेस नव्हता बनवला, तर हा मी बेस बनवून घेतला आहे. आता हा सुकल्यावर याला कलर मारून घेतो, मग आपल्याला तोफा अशा इथे उभ्या करता येतील. आणि कुठल्या पण गडाच्या दरवाज्यावर, महादरवाज्यावर एक मंदिर असतं छोटेखानी, तर हे छोटेखानी मंदिर आपल्याला इथे स्थित करायचं आहे. हे मारुतीरायाचं मंदिर आहे. किती घ्यायचं?
हे 2 आणि हे 1.
हे 2, हे 1, म्हणजे 2:1चा रेशो करायचा आणि मग ते मिक्स करायचं असतं.
पण जॅकचं यूज करतोय, जॅक कंपनी.
ते आपल्याला कंपनीत नाही ब्रँड करायचे, ब्रँडिंग जे आपल्याला भेटेल ते आपण करायचं आहे. तर हे असं इथे प्रमोशन चालू होतं मध्येच जॅक कंपनीचं. तर आता आपल्याला हे साफ करायला लागणार आहे, जेणेकरून ते रेझिनमध्ये मिक्स नाही होणार. रेझिन जे आपण मिक्स केलं होतं ते एक 10 मिनटं आम्ही ठेवलं आणि त्याच्यानंतर 3 कलरमध्ये करून घेतलेलं. आता ह्याचे कलर वेगळे येतात रेझिनचे, म्हणजे पावडर टाईप कलर असतो तो, तर ते रेझिनमध्ये मिक्स करायला लागतात. तर आता हे 3 लेअर यावेत म्हणून असे हे 3 कलर करून घेतलेले आहेत. एकावर एक एकावर एक टाकणार,
सर्व ओतून घ्यायचं आणि मग पसरवायचं आपल्याला. अयो, Ice cream stick.
कशाने पसरवणार? आपण जो बीच केला आहे त्याच्यावर आता रेती टाकतोय, म्हणजे एक फायनल टच आपण करतोय आता किल्ल्याचा. आणि मित्रांनो, आपला किल्ला पूर्ण झालेला आहे बनवून, तर त्याचा फायनल लुक असा काहीसा येतोय. आता याच्यामध्ये बारीक जी डिटेलिंग बाकी आहे ती म्हणजे समुद्रामध्ये मला होड्या दाखवायच्या आहेत, त्या होड्या माझ्या बाकी आहेत. तुम्ही यावर्षी कोणता किल्ला आहे आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.